नेहाताई नमस्कार, welcome नेहाताई, स्वागत आहे लाईव्ह मध्ये. जेवण झाले का? हो जेवण झाले ताई तुमचे? खूप खूप स्वागत आहे नेहाताई लाईव्ह मध्ये. आमचे जेवण झाले, तुमचे झाले का? माझे जेवण चालू आहे. हो का? बरं बरं बरं. काय बनवलं ताई जेवायला नेहाताई? हे आयडीचं नाव छान आहे, कोकणकर नेहा, मस्त नाव वाटतंय. आज सुकट आहे. अच्छा, आज सुकट आहे. हो का? बरं बरं बरं. कसं बनवलं? सुकटची चटणी बनवली या रशाची भाजी नेहाताई? कोकणकर नेहाताई. श्याम ठाकूर दादा नमस्ते. भाभी मत बोलो, दीदी बोलो. स्वागत आहे लाईव्ह में. श्याम ठाकूर दादा लाईव्ह कुठून बघताय? शेवग्याची शेंग टाकून सुकट रस्सा. हो, अच्छा, शेवग्याची शेंग टाकून पण बनवतात? लाईव्हला लाईक करा.
हा, शेवग्याची शेंग, वांग, बटाटा भाजी. शेंगा, वांग, बटाटा भाजी. हो का? Okay okay, thank you thank you नेहाताई support कमेंटसाठी. वांग बटाटा भाजी आणि शेवग्याची शेंग. ओके ओके, चांगलं आहे की, मस्त आहे. वांग बटाटा भाजी पण छान होते. सुकट याच्यामध्ये पण टाकतात ना नेहाताई? पिठलं करायच्या वेळेस पण सुकट टाकलं की छान होते पिठलं. रुद्राला खूप आवडते तसं सुकट टाकलेलं पिठलं. तुम्ही केलंय का कधी सुकट टाकून पिठलं? नाही अजून. केव्हा केले ताई? अच्छा, अजून केले नाही तुम्ही. बरं बरं. नाही, छान होतं सुकट नाही का, आपण जसं सुकटची चटणी करायला सुकट भाजून घेतो ना, तसंच सुकट भाजून घ्यायचं आणि पिठलं करायच्या वेळेस कांदा टोमॅटो वगैरे नाही का आपण फोडणी तयार करतो, त्या फोडणीमध्ये सुकट सोडायचं आणि मग नंतर बेसन पीठ सोडतो आणि भाजून घेतो, तसंच ते भाजून घ्यायचं. पण अगोदर त्याच्या अगोदर सुकट भाजून धुवून घ्यायचं, म्हणजे त्याच्यातली सगळी माती वगैरे निघून जाते ना. मस्त होते ते, एकदम छान. कोण कोण आहे वरती? नेहाताई नमस्कार, दाजी साहेब म्हणतायत. स्वागत आहे तायडे साहेब तुमचे लाईव्हवर. काय म्हणतो पाय? नेहाताई काय म्हणतो पाय? दाजी विचारतायत. पाय बरं आहे का ताई?
दाजी नमस्कार, घरी आहात का? लक्षातच नाही. हो, घरीच आहेत नेहा इथे, घरीच आहेत. आता बस सोमवारपासून परत त्यांचं काम चालू होते, आठ दिवस सोमवार ते शनिवार, मग परत पुढच्या आठवड्यात घरी. पाय बोलत नाही दाजी, खानदादा म्हणतायत. खानदादा welcome, स्वागत आहे लाईव्ह मध्ये. पाय बोलत नाही, नेहाताईचा पाय बोलतो खानदादा, माहितीये का? दाजी म्हणतायत हो. नेहाताई म्हणताय हो, सूज आहे थोडी. हो ना, बरं बरं बरं. जय भीम, अस्सलाम वालेकुम खानदादा, स्वागत आहे खानदादा लाईव्ह मध्ये. <laughs> दाजी हसतायत बघा. Welcome माझं welcome welcome खानदादा, स्वागत. म्हणले की म्हणले म्हणले welcome खानदादा, स्वागत आहे लाईव्ह मध्ये. केलं दादा welcome. खानदादा नमस्कार, नेहाताई म्हणतायत. खान भाई सलाम वालेकुम, दाजी म्हणतायत. तुम्हीच तर आल्या आल्या बोलले ना पाय बोलत नाही, मग तीच कमेंट वाचली मी अगोदर, मग नंतर तुमचं स्वागत केलं. नेहाताई नमस्कार, खानदादा म्हणताय. वालेकुम अस्सलाम दाजी, खानदादा म्हणतायत. सर्वांचं स्वागत आहे लाईव्ह वरती. आज लवकर आले ताई. नाही, आज गेलेच नाही दादा मी, आज गेलेच नाही, आज सुट्टी काढली मी. खान भाई खाना हुआ, दाजी विचारतायत. बघा खानदादा, तुम्हाला एक नंबर आला. तो एक नंबर गेला होता कुणाला माहिती आहे का? ते एक दुसरे आले होते लाईव्हवर, त्यांच्याकडे गेला होता तो नंबर, तो तुमच्याकडे आला. हाँ, खाना हुआ और आपका? हमारा भी खाना हो गया, दाजी का नहीं हुआ. पाऊस आहे खानदादा पुण्यामध्ये? नेहाताई डोंबिवलीला पाऊस आहे? एक मिनिट आलो थांबा. बरं बरं, चालेल चालेल. अशोक दादा नमस्कार, welcome, स्वागत आहे अशोक दादा लाईव्ह मध्ये. आज उपवास आहे माझा. हं, दाजीचा आज उपवास आहे. आज दाजीला जेवण नाही देणार मी. लाईव्हला लाईक करा, नवीनवाल्यांनी चॅनल सबस्क्राईब करा. अशोक दादा नमस्कार, दाजी म्हणतायत. आशिष ओवल हाय, welcome, स्वागत आहे आशिष दादा लाईव्ह मध्ये. आशिष ओवल दादा कुठून आहे, लाईव्ह कुठून बघताय? आम्हाला सोफा घ्यायचा आहे दादा.
त्रिशूल फर्निचरवाले दादा तुम्हाला दाजी म्हणतायत आम्हाला सोफा घ्यायचा आहे. आशिष दादा म्हणतायत मुंबई. अच्छा, मुंबईमधून आहात का? Okay okay. नमस्कार तुम्हाला पण आणि जय महाकाल अशोक दादा म्हणतायत. किरण जाधव दादा जय भीम जय शिवराय welcome, स्वागत आहे लाईव्हमध्ये किरण दादा. पण कम बेड दाजी म्हणतायत पण कम बेड. किरण दादा मस्त आहे आम्ही, तुम्ही कसे आहात? झालं का जेवण तुमचं? आशिष दादा म्हणतायत अंधेरी. अच्छा अंधेरी का? Okay okay. Ashish दादा जेवण झाले का? किरण दादा अशोक दादा हो सकाळपासून चालू होते, आता थोडं कमी झाले. हो का? बरं बरं. नेहाताईकडे हॅशटॅग थ्री. हो नक्की देऊ अशोक दादा म्हणतायत. संजय साहेब म्हणता अंधेरीमध्ये कुठे? अंधेरीमध्ये कुठे आशिष दादा? दादा जय भीम कसे आहात? किरण दादा विचारतायत. किरण दादा किती झाले सबस्क्रायबर? कितीपर्यंत कुठपर्यंत पोहोचला चॅनल? नेहाताई म्हणतात भाकरी भाजत आहे म्हणून कमेंट लेट येत आहे. बरं बरं नेहाताई, चालेल चालेल, काही हरकत नाही. किरण दादा जय भीम दाजी म्हणतायत. लाईव्हला लाईक करा पटापटा, नवीनवाल्यांनी चॅनल सबस्क्राईब करा. आशिष दादा नाही सांगितलं दाजी म्हणतायत. दाजी अशोक दादा म्हणतात हर हर महादेव जय भोलेनाथ बाबा. अशोक दादा जेवण झाले का? संजय साहेब विचारतायत अंधेरीत कुठे? आशिष दादा अंधेरीत कुठे तुम्ही? अशोक दादा म्हणतायत हा झाले जेवण तुमचे. हो आमचे पण जेवण झाले दादा, आमचे पण. कुठे गेले सगळे? सगळे कुठे गेले? येतील येतील हळूहळू येतील सर्व. वरती कोण कोण आहे कमेंट करा.